आपण लहानपणापासून देवळात जात असतो, देवाचे दर्शन घेत असतो, दर्शनानंतर थोडा वेळ मंदिरात शांतपणे बसतो. ही शिकवण आपल्याला आपल्या आईवडिलांनी शिकवलेली असते. पण तुम्ही कधी याचा विचार केला आहे का की आपण दर्शनानंतर देवळात का बसतो आणि बसल्यानंतर नक्की काय करायचं असतं ते? आपल्या पूर्वजांनी आपल्याला हा नियम लावून दिलाय आणि यामागचा विचार असा आहे की देवाच्या सानिध्यात आणि त्या पवित्र वातावरणात थोडा वेळ बसून आपण आपले मन शांत करायचे असते आणि त्यासोबतच प्रार्थना आणि ध्यान करायचे असते. आपण मंदिरात फक्त दर्शन घेऊन निघून जाणं योग्य नाही असं मानलं जातं, कारण त्या पवित्र क्षणात आपलं चित्त शांत करून भगवंताचे स्मरण करणं आवश्यक आहे. दर्शन घेतल्यानंतर आपण देवाच्या समोर काही क्षण निस्वार्थ भावनेने प्रार्थना करावी, ज्यामधून आपलं जीवन, मृत्यू आणि ईश्वराशी असलेलं नातं अधिक दृढ होतं. आपण मंदिरात बसताना एक प्रार्थना करायची असते. ती प्रार्थना अशी आहे की अनायासेन मरणम विना दैन्येन जीवनम देहांते तव सानिध्यम देहि मे परमेश्वरम. या प्रार्थनेचा अर्थ आपण समजून घेऊया. अनायासेन मरणम याचा अर्थ असा आहे की हे ईश्वर, मला सहज मृत्यू येऊ दे. आपल्याला असा मृत्यू हवा आहे जो त्रासदायक नसेल, ज्यात आपण कोणत्याही शारीरिक किंवा मानसिक वेदनेतून जाणार नाही. शरीराचा अंत शांततेत होणं ही जीवनातील एक मोठी इच्छा आहे, कारण मृत्यू हा अटळ आहे, पण तो सहज होणं ही आपली ईश्वराकडे प्रार्थना आहे. मृत्यूसमयी शरीर आणि मनावर कोणत्याही मोह, लोभ किंवा दुःखाचे बंधन नसावे हे वरदान आपण देवाकडे मागत असतो. विना दैन्येन जीवनम म्हणजे हे ईश्वरा, मला दैन्यावस्था म्हणजेच अपार दुःखात किंवा परावलंबी स्थितीत जीवन जगावं लागू नये. आपल्याला असं जीवन नकोय जिथे आपण दुसऱ्यांवर अवलंबून आहोत किंवा आपल्याला असहाय्य वाटतं. या प्रार्थनेत आपण देवाकडे शक्ती आणि सामर्थ्य मागतो की आपलं आयुष्य स्वतंत्र आणि स्वाभिमानाने जगता यावं. परवशता आणि असहाय्यता दूर ठेवण्यासाठी आपण देवाच्या कृपेची मागणी करत आहोत. देहांते तव सानिध्यम याचा अर्थ मृत्यूसमयी आपल्याला देवाचं सानिध्य हवं आहे, म्हणजेच देवाचं स्मरण अखेरच्या क्षणापर्यंत असावं. जेव्हा मरण समीप येईल तेव्हा आपल्या जिभेवर आणि मनात फक्त देवाचं नाव असावं, त्याचं स्मरण असावं. हा क्षण भक्ताच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा असतो, कारण मृत्यू ही अंतिम प्रक्रिया आहे ज्यातून आत्मा मुक्त होतो. देवाच्या सानिध्यात मृत्यू होणं हे जीवनातील सर्वोच्च ध्येय मानलं जातं.
देही मे परमेश्वरम या वाक्यात आपण देवाला विनंती करतो की हे ईश्वरा, मला तुझी कृपा दे आणि मी मागितलेली सर्व वर तू मला प्रदान कर. या प्रार्थनेत आपल्या जीवनातील सर्व महत्त्वाच्या गोष्टींची मागणी असते. शांततेत मृत्यू, स्वाभिमानाने जीवन आणि शेवटच्या क्षणी ईश्वराचं सानिध्य. आपण आपल्या सर्वांगीण कल्याणासाठी ईश्वराकडे हे वरदान मागत असतो. प्रार्थना म्हणजे केवळ शब्दांचं उच्चारण नसतं, तर ती आपल्या अंतर्मनातील गहन भावना असते. प्रार्थना करताना आपण आपल्या जीवनाच्या सर्व आशा, अपेक्षा ईश्वराकडे सोपवतो. ही प्रार्थना आपल्याला जीवनातील अंतिम सत्य आणि शांतीकडे घेऊन जाते. मंदिरातील वातावरण, त्या दिव्य ऊर्जेत बसून प्रार्थना केल्याने आपल्या मनातील अस्वस्थता दूर होते आणि ईश्वराचं सानिध्य अनुभवता येतं. प्रार्थनेच्या या शब्दात आपल्या जीवनाचं सार आहे. सुख, शांती, शक्ती आणि ईश्वराचा अनुग्रह. प्रार्थना ही आपल्याला देवाशी जोडणारी एक माध्यम आहे, ज्यामुळे आपलं जीवन अधिक शांत, सुसंगत आणि भक्तिपूर्ण होतं. आपण प्रार्थना करताना केवळ जीवनाच्या सुखासाठीच नाही, तर मृत्यूच्या वेळच्या शांतीसाठीही विनंती करतो. अनायासेन मरणम ही प्रार्थना आपल्या जीवनातील अंतिम सत्याला सामोरे जाण्यासाठी आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारच्या वेदनांशिवाय मृत्यू होणं हा मोठा वर आहे आणि त्यासाठी आपण देवाकडे प्रार्थना करत असतो. प्राचीन काळापासून चालत आलेल्या या परंपरांमागे आपलं जीवन सुसंगत, शांत आणि धार्मिक दृष्टिकोनातून समृद्ध होण्यासाठीचा हा विचार आहे. मंदिरात बसून केलेली प्रार्थना आपल्या मनशांतीसाठी आणि ईश्वराशी जोडण्यासाठी खूप महत्त्वाची असते. त्यामुळे पुढच्या वेळी तुम्ही मंदिरात गेल्यावर दर्शन घेऊन निघून न जाता थोडं थांबा, देवाच्या सानिध्यात शांतपणे बसून त्यांचं स्मरण करा आणि या प्रार्थनेचं पठण करा. तुम्हाला या प्रार्थनेबाबत अजून काही माहिती हवी असेल तर आम्हाला खाली कमेंटमध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. आणि अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.